बंदुकीचा धाक दाखवून अपहरण करून खंडणी वसूल करणारे आणि अपहरणाचा कट रचणारे आरोपी क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 एप्रिल रोजी दुपारी काठेगल्ली सिग्नल, नाशिक पुणे रोड येथून कार डेकोर व्यावसायिकाचे अपहरण करून बंदुकीचा धाक दाखवून 1 कोटीची खंडणी मागणी करत 15 लाख रुपये घेऊन आरोपी फरार झाले. आणि याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. आणि या गुन्ह्याचा तपास करीत असताना क्राईम ब्रँच युनिट 1चे पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद अनवर सय्यद आणि सादिक लतीफ सय्यद यांना विल्लोळी भागातून सापळा रचून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या ताब्यातून 3,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर गुन्ह्याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणेच सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेले आरोपी अल्फरान अशफाक शेख, अहमद रहीम शेख यांना वडाळा भागातून ताब्यात घेतलेला आहे आणि याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी माहिती दिली आहे.
दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या वेळेला आपल्याकडे काठेगल्ली सिग्नल म्हणजे मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इन्सिडेंट, गंभीर इन्सिडेंट घडलेला होता. त्याच्यामध्ये एक बिझनेसमन निखिल दर्याणी त्यांचं नाव आहे, त्यांना किडनॅप करण्यात आलेलं होतं. काही गुन्हेगारांनी त्यांना किडनॅप करून त्यांना शहरामध्ये आणि शहराबाहेर काही ठिकाणी फिरवलं. त्याच्याबरोबरच त्यांच्याकडे त्यांना थ्रेटन केलं वेपन लावून आणि त्यांच्याकडून खंडणीची मागणी केली आणि त्यांच्याकडून साधारण 15 लाख रुपये हे वसूल केलेले होते. त्या कंप्लेनंट आपल्याकडे त्याच दिवशी रात्री त्या जे क्रिमिनल्स होते त्यांच्याकडून पळून जाण्यास यशस्वी झाला आणि आपल्याकडे संध्याकाळी थोडं रात्री ही केस रिपोर्ट झाली. त्याच्यानंतर मुंबई नाका पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांच्या टीम्सला ऍक्टिव्हेट करण्यात आलं आणि जसं आपण बघताय क्राईम ब्रांच युनिट 1 नाशिक पोलीस, त्याचबरोबर हे मागे आमचे जे युनिट 1चे सर्व अधिकारी अंमलदार उभे आहेत त्यांनी अहोरात्र कष्ट करून, म्हणजे जोपर्यंत डिटेक्शन होत नाही तोपर्यंत कोणीही झोपलेलं नव्हतं, अशा प्रकारे त्यांनी हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे. गुन्हा डिटेक्ट केलेले जे आहेत त्याच्यामध्ये 4 आरोपी आतापर्यंत अटक झालेले आहेत. त्याच्यामध्ये 2 आरोपी जे आहेत ते हा गुन्ह्यामध्ये ज्यांचा सहभाग होता आणि 2 आरोपी जे आहेत त्यांनी या गुन्ह्यासंदर्भात टीप दिलेली होती. त्याच्यामध्ये एक आरोपी अजून ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याचा तपास आणि त्याला अटक करण्याचे प्रयत्न चालू आहेत. लवकरच आम्ही त्याला अटक करण्यात यशस्वी होऊ. ते नाही, मला वाटते जे आमचे जे ऑफिसर्स ज्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे त्यांच्यावर आपण फोकस करावा. विशेष करून युनिट 1चे जे इन्चार्ज आहेत PI कड, त्याचबरोबर युनिट 1चे आमचे जे अधिकारी आणि काही अंमलदार आहेत की जे कंटिन्युअस कुठलंही शहरामध्ये काही झालं तर ते डिटेक्शन आणि त्या आरोपींना अटक करतात.
तर त्यांना मी विनंती करीन की एकतर आपण लिमिटेड सांगा युनिट इन्चार्ज आणि बाकीचं जे आहे ते घेण्यासाठी मी आलेलो नाही, मी इकडे या सर्वांचं कौतुक करण्यासाठी म्हणून आलेलो आहे. त्यामुळे माझा रोल ह्याच्यामध्ये जो आहे तो यांना प्रोत्साहन देणं आणि यांनी चांगल्या कामाचं यांचं अभिनंदन करणं आहे. पण खरं काम जे केलेलं आहे ते युनिट 1 चे जे सर्व आमचे अधिकारी अंमलदार मागे उभे आहेत, त्याचबरोबर युनिट 1 चे इन्चार्ज PI कड जे माझ्या बाजूला बसलेले आहेत.
तसेच क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी याबाबत माहिती दिली आहे.
4 तारखेला दुपारी 3:30ला चालू झाली होती. त्यांनी असं सांगितलं की ते अगोदर इगतपुरीकडे गेले, पण त्याच्यामध्ये आम्हाला घोटी टोल नाका क्रॉस झालेला नव्हता, त्याच्यामुळे आमची अडचण वाढली होती. त्यानंतर ते परत सेवा मोटर्सपर्यंत गरवारेपर्यंत आले होती एक गाडी, आणि एक गाडी बेलगाव तराळे तिथून लहवीत, लहवीतून भगूर, भगूरहून देवळाली कॅम्प, कॅम्पवरून नाशिक रोड, नाशिक रोडहून परत ते पाथर्डी फाटा तिकडे गेले होते. आणि याच्यात जेव्हा सरांनी सांगितलं की ते पळाल्याचं आम्हाला कन्फर्म झालं. फिर्यादी ते दोन गाड्या होत्या, एक फिर्यादीची गाडी होती आणि एक आरोपींची गाडी होती. त्या फिर्यादीला शिफ्ट करायचं होतं त्यांना दुसऱ्या गाडीत सेवा मोटरच्या तिथं, पण त्यांनी ते शिफ्ट करताना तो अगदी झटका मारून पळाला तो तिथून. आणि त्यांनी रस्ता क्रॉस पुढून वाहन येत होते, तो रस्ता क्रॉस केल्यामुळे यांना त्याला हे करता आलं नाही, क्रॉस त्याला पकडता आलं नाही. तो पळाल्यानंतर मग तो पोलीस स्टेशनला आला. तोपर्यंत आम्हाला त्याच्या गाडीचा नंबर दिला होता. मग आम्ही वायरलेसवरती गाडी हे केली की अशी अशी गाडीमध्ये आरोपी आहेत आणि यांनी किडनॅपिंगची केस केलेली आहे अशी माहिती आहे प्राथमिक. त्याच्यावरून आम्ही वायरलेसवर दिले होते. त्यामुळे आम्हाला बीट मार्शल एक होते आमचे MIDCचे, त्यांनी आम्हाला ती गाडी डिटेक्ट करून दिली. त्यानंतर मग पुढे हा तपास चालू झाला. ही ऍक्च्युली 4 तारखेला रात्री म्हणजे 5 तारखेला पहाट एक केस नोंदली गेली आहे. आम्ही हे 4 दिवसात इगतपुरी, अगदी बेलगाव तराळे, त्यानंतर परत लहवीत, परत घोटी मार्गे सगळा प्रवास करून आमची एक टीम औरंगाबाद, जालना, त्यानंतर परत तिसगाव या सगळ्या भागात फिरली आणि मग त्यानंतर हे शोध लागलेला आहे. याच्यात तांत्रिक विश्लेषण हे सगळंच हे करता येणार नाही त्याच्यात डिक्लेअर, पण तांत्रिक विश्लेषणची आम्हाला खूप मदत झालेली आहे आणि टेक्निकल ग्राउंडवर हे आरोपी पकडलेले आहेत आणि यांचं सगळ्याचं क्राईम रेकॉर्ड आहे. म्हणजे एका आरोपीवर 7 गुन्हे आहेत, त्याच्यावर 2 300 325 म्हणजे आर्म्स ऍक्ट त्यांनी वेपन जवळ बाळगल्याचे आहे आणि एकावर 19 गुन्हे आहेत. डिमांड होती 1 करोडची, नंतर ते आले 50 लाखापर्यंत. 50 लाख तो म्हणला माझ्याकडे आता फक्त एवढेच पैसे आहेत, पण त्यांनी कोणताही त्यांचा मोबाईल वापरलेला नव्हता, तो वापरला होता फक्त फिर्यादीचाच. फिर्यादीच्या मोबाईलवरूनच ते त्याच्या भावाशी बोलत होते, फिर्यादीच्या भावाशी. आणि मग एक माणूस त्यांनी फक्त पैसे घ्यायला ऑटोमध्ये पाठवला आणि ती गाडी नंबर दिला, तो माणूस कोणत्या ऑटो गाडीत बसलेला आहे. फेम थिएटरच्या तिथं हे 15 लाख रुपये ट्रान्सफर झाले आहेत.
दुकानदारात का म्हणजे यांच्या दुकानात काम करणारे जे दोन लोक आहेत ते मेन ॲक्युजच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्यांचं असं होतं की यांना माहिती होती की याच्यावर भरपूर पैसे आहेत, तो लँड याचं पण काम करतो, म्हणजे प्रॉपर्टी डिलिंगचं आणि कार डेकोर पण आहे त्याचं, आणि यांना माहिती होतं की याच्यावर कधी पण कॅश असते कायम.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, उत्तम पवार, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, राहुल पालखेडे, राम बर्डे, मुख्तार शेख, रोहिदास लिलके, जगेश्वर बोरसे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार सकराम पवार, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.